दर्यापूरचे सन्माननीय आमदार गजाननराव लवटे आज की नाही अचलपुरात आलते ना गांधी पुलावर, त्या ठिकाणी गजाननराव फिसके यायच्या मयूर नावाचं दुकान आहे त्याचं, त्या ठिकाणी कपड्याच्या भव्य दुकानाचं उद्घाटन करायसाठी एका शिवसैनिकाच्या आग्रहाखातीर दुसऱ्या मतदारसंघाचा एक आमदार असणारे प्रतिनिधी गजाननराव आज गांधी पुलावर आले होते. गांधी पुलावर त्याचा भल्ला हर्ष उल्हासात स्वागत झालं. सारे शिवसैनिक त्या ठिकाणी पाहायला भेटले आणि एक हसत खेळत वातावरण त्या ठिकाणचं होतं. पण गजाननराव आले ना Gavran 90च्या आपल्या बोल्या चाल्यात, तर गजाननरावची स्पेशल अशी मुलाखत घेतली. हे मुलाखत काय सांगून घेते हे फक्त तुम्ही ऐकाच भाऊ.
तर माझ्यासोबत अमरावती जिल्ह्यातले असं एक व्यक्तिमत्व की अंजनगाव दर्यापुरातला शिवसेनेचा चेहरा गजानन भाऊ जहाँ खडे सबसे बडे गजानन भाऊ लवटे, आमचे सन्माननीय आमदार आहेत. गजानन भाऊ, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत आणि येणाऱ्या कालखंडात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची भूमिका कोणती, आघाडीसोबत का आपली पंगत वेगळी?
हा वरच्या आमच्या साहेबांचा निर्णय आहे. साहेबांनी जर म्हटलं की महाविकास आघाडीत लढायचं आहे, आम्ही महाविकास आघाडीत लढू. साहेबांनी म्हटलं की स्वतः स्वतंत्र लढायचं, आपल्या स्वतः म्हणजे आपल्या स्वबळावर लढणार आहे, तर स्वबळावर लढू. हा वरचा जो निर्णय राहील तो आम्हाला मान्य राहील.
तर गेल्या काही कालखंडापासून काय राजो वज्र उकीर चालू आहे बा दर्यापूर तालुक्यात, अमरावती जिल्ह्यात शिवसेनेचे उभ्यानं दोन गट ठाकले आहेत याच आपल्या याच्यातच. तर याच्यावर कसा समन्वय साधता येईल? नाही कसं आधीच तर घर फुटलाय भाऊ, आणि त्याच्यात घरातल्या घरात जर भांडणं होतील तर विनाकारण लोकांसाठी म्हणजे शिवसेनेचे दोन गट झाले आहेत मोठे आणि सध्या काही प्रमाणात शिवसेनेच्या गटातटात मी ते गन्ना का फन्ना चॅनलवर बातमी पाहिली आहे. सांगा, समन्वय कशा पद्धतीने साधता येईल आणि एका ताळावर कसं बसता येईल?
गट फुटले नाही आहेत, ते थोडस एक गट जो आहे ते गट, पक्ष नाही फुटला. शिवसेना दर्यापूर आणि अंजनगाव मधली ते शिवसेनाच आहे, म्हणूनच तिथे वाघ निवडून आला की नाही. म्हणून मी काय म्हणतो, तिथं काही असं काही म्हणजे गट एक छोटासा गट राहते की नाही, ते काहीतरी आता वरून ते पद वगैरे बदलतात. आता तो माननीय आमचे संपर्क नेते, जिल्हा प्रमुख, उपनेते याचा तो अधिकार आहे. आता त्या अधिकारात समजा एकमेकाच्या आता कोणाला पद जातात, कोणाचा नाही जातात. आता मी एका जमान्यामध्ये शहर प्रमुख राहिलो आहे, माझंही पद गेलं होतं. मी दुसरा शहर प्रमुख नेमला, त्याचं मी हार टाकून त्याचं स्वागत केलं, त्याला शुभेच्छा दिल्या आणि त्याला हे सांगितलं की बाबा माझी तुला जिथं जिथं गरज असली तिथं तिथं मला बोलाव. म्हणजे मी शहर प्रमुख झालो तर मी माझा गट थोडी मग बाजूने केला. हा पक्ष आहे, हा पक्ष मोठा करायचं काम शिवसैनिकांचा आहे आणि तो त्या पद्धतीनं करून राहिला. गट नाराज नाही आहे, तो गट आमच्याचकडे येणार आहे. तो आमच्या तुम्ही जे म्हटलं तळवार बसणार आहे, म्हणजे तुमच्या भाषेमध्ये हा, ते तळवारच बसील तो, आणि तळवार बसवल्याशिवाय राहणार नाही आम्ही.
आपल्याच भाषेत.
अरे आता त्यांच्याजवळ आमदार आहे ना, का नाही बसतील?
तर गोट अशी व्हायला भाऊ, मी म्हणजे तुमच्या तालुक्यातली तेच स्थिती आणि आमच्याही तालुक्यातली विधानसभा क्षेत्रातली स्थिती. काय राजू, आपल्या ठिकाणी रोजगारच नाही ना, पोट्टेले पुणे मुंबईला जावं लागते ना बाबा. विचार जर केला तर गोट अशी आहे की येणाऱ्या कालखंडात दर्यापूर विधानसभा क्षेत्रात, अंजनगाव किंवा दर्यापूर मध्ये, दर्यापूर विधानसभा क्षेत्रात रोजगार निर्मितीसाठी आमदार साहेबाची काय भूमिका राहील सांगा बा जरासं.
मी नागपूरच्या अधिवेशनात आणि मुंबईच्या अधिवेशनात म्हणजे सभागृहामध्ये बोललो. आमचा एक अंजनगाव सुर्जीमध्ये एक सहकारी साखर कारखाना आहे आणि दर्यापूरमध्ये सुतगिरणी आहे. ही कशी सुरू होईल याकडे मी प्रस्ताव मांडलेला आहे आणि संबंधित प्रस्तावावर आमचे माननीय मंत्री महोदय नक्कीच विचार करतील.
नाही, ह्याच्यावर लंब उत्तर अपेक्षित आहे मला तुमच्या.
मला एवढं सांगा की अगर समजा साखर कारखाना सुरू झाला किंवा सुतगिरणी सुरू झाली तर रोजगार वाढेलच. आमच्या दर्यापूर मतदारसंघातला विषय करतो आणि इकडचं समजा सुतगिरणी जे बंद झालेले आहे, काही काही उद्योगधंदे बंद झालेले आहेत, तर म्हणजे आमच्या लोकांना म्हणजे जे सुशिक्षित लोक आहेत त्यांना बाहेर जायचं काही काम पडणार नाही. महत्वाची गोष्ट अशी आहे की आमच्या सहकारी साखर कारखान्यात आणि आमच्या सुतगिरणीमध्ये असंख्य लोक लागू शकतात. असा रोजगार उपलब्ध करून देऊ आम्ही असं वाटतंय आम्हाला.
तर एक शेवटचा प्रश्न सोयाबीनचा, म्हणजे दर्यापूर क्षेत्रात सोयाबीनचा, अंजनगावात पानपिपरीचा, केळीचा प्रश्न आहे, तर कोणती भूमिका राहील शेतकऱ्यासाठी?
शेतकऱ्यासाठी भूमिका चांगलीच राहील. शेतकऱ्याच्या भावाला भाव भेटला, मालाला भाव भेटला पाहिजे. आणि मी आमच्या इकडे पिंपरीवाले केळी उत्पादन आहे, निंबूचं उत्पादन चांगलं होतं, संत्र्याचं उत्पादन चांगलं होते. मी त्यांच्या मालाला भाव मिळावा यासाठी मी विधानसभेमध्ये बोललेलो आहे. आणि आणखी प्रश्न रेटून धरू, जरी आम्ही जरा संख्याबळाने कमी आहो पण आवाजाने मोठे आहो ना तिथं, तर त्या आवाजाने मोठे असल्यामुळे आमची मांडणी तिथं रेटून मांडू आणि आमच्या शेतकरी बांधवावर जो अन्याय होऊन राहिला, जो भाव त्यांचा कमी भेटून राहिला, त्यांना लागवड जेवढी लागते त्याच्याही पेक्षा त्यांना जो विकायला जर गेले त्यांना जे लागवड लागते त्याचे त्यांना म्हणजे 75% पैसे भेटून नाही राहिले, 25% पैसे त्यांना घरातून टाकायला लागून राहिले. म्हणूनच आत्महत्येचे प्रमाण वाढलेले आहे आणि आमच्या शेतकरी बांधवावर खरोखरच हा मोठा म्हणजे आघात आहे. तर आता त्या विषयावर आमचे माननीय उद्धव साहेब, आमचे पक्षप्रमुखही बोलणारच आहेत, तर बोलू आपण.